महाराष्ट्रातील विकासाच्या गंगेला गतिमान करण्याकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज वर्धा शहरात येणार आहेत. प्रधानमंत्री जनतेसोबत वर्धा शहरात संवाद सुद्धा साधणार आहेत. प्रधानमंत्री प्रधानमंत्री मोदी यांच्या नेतृत्वात या ठिकाणी विविध योजनेचा शुभारंभ सुद्धा करण्यात येणार आहेत. यासोबतच पी एम मित्र विश्वकर्मा लाभार्थींना मोदींच्या हस्ते प्रमाणपत्राचे वितरण सुद्धा होणार आहेत. amravati मध्ये होणाऱ्या पी एम मित्र पार्कचा शिलान्यास प्रधानमंत्री मोदीजी यांच्या हस्ते आभासी पद्धतीने करण्यात येणार आहेत. प्रधानमंत्री आचार्य योजना, चाणक्य कौशल्य विकास, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्ट योजनेचा शुभारंभ मोदीजी यांच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात येणार आहेत. या संपूर्ण कार्यक्रमाचे आमच्या सिटी न्यूज चॅनलवर थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहेत. नागरिकांनी या संपूर्ण कार्यक्रमाचा आमच्या सिटी न्यूजवर होणाऱ्या थेट प्रक्षेपणाचा आपण आनंद घ्यावा. maharashtra राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने या संपूर्ण महाराष्ट्रात शुभारंभ होत आहेत. त्यामुळेच आता महाराष्ट्राचा विकास होत आहे. त्यामुळेच देवाभाऊच्या प्रयत्नाने विविध योजनेचा शुभारंभ होऊन maharashtra आता बदलत आहेत.